नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण खजूर ड्रायफ्रूट्स रोलची रेसिपी पाहणार आहोत. हा रोल जितका दिसायला आकर्षक आहे तितकाच पौष्टिकही आहे. ही रेसिपी आपण सणासुदीला नैवेद्य म्हणूनही करू शकता किंवा पै पाहुण्यांच्याकडे जर जाणार असाल तर आपण घेऊन जाऊ शकता व पटकन अशी तयार होते, तितकीच पौष्टिकही आहे. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती. इथे 1 वाटी खजूर घेतलेला आहे, काजू, बदाम, 2 प्रकारचे बेदाणे आहेत, पिवळे व काळे, 1 चमचा खसखस, पंपकिन सीड, पिस्ता व वॉटरमेलन सीड घेतलेले आहेत. मी आता जी खजूर घेतलेली आहे इथे आपण 250 ग्रॅम खजूर घेतली आहे व त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला हे 2 मिनटं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून खजुराचा गोळा तयार होईल. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही आपलं छान असं बारीक होतं. पाहू शकता मी करून घेतलेले आहे इथे खजूर बारीक. तर आपण कढई गरम करायला ठेवली आहे व जे खसखस व पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया व 2 मिनटं याला अलगद असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असे खसखस हे आपले फुलले जातील. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे व पुन्हा मी 2 चमचे कढईमध्ये तूप घालून घेते व जे आपण कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घेत आहोत. मी इथे बदाम घेतलेला आहे, काजू, वॉटरमेलन सीड, पंपकिन सीड व जे बेदाणे घेतलेले आहेत ते आपण लास्टला घालून घेणार आहोत, जेणेकरून ते करपणार नाहीत. पण इथे तुपामध्ये परतवून घेतल्यामुळं ड्रायफ्रूट छान असे खमंग लागतात व थोडे कुरकुरीत होतात. थोडेसे मी पिस्त्याची कापही घालून घेत आहे, दिसायला आकर्षक दिसतं व व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनटं याला तुपावरती छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून ड्रायफ्रूट्स आपले कुरकुरीत होतील अगदी व चवही छान लागते. जे आता बेदाणे घेतलेले आहेत ते घालून घेऊया, पिवळे व काळे. आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचा कमी जास्त वापर करू शकता. व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिटात हे आपलं परतवून झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेते व बाजूला थंड करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण जी बारीक करून घेतलेली खजूर आहे ती तुपावरती आपण परतवून घेणार आहोत. मी कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे व बारीक करून घेतलेली खजूर याच्यामध्ये परतवून घेऊया. सुरुवातीला आपल्याला हे थोडं घट्ट जाणवू शकतं, पण जसजशी खजूर आपली तुपामध्ये गरम व्हायला चालू होईल तसं हे नरम होतं व व्यवस्थित असं मिक्स होऊन जातं. बघू शकता ह्याचा कलरही थोडाफार चेंज झालेला जाणवत असेल. अगदी नरम होतं हे व एकजीव होतं. व्यवस्थित असं ह्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवून घ्यायचा आहे, नाहीतर आपली खजूर खाली लागू शकते. मी इथे निर्लेपचा पॅनचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपली खजूर खाली लागणार नाही. आपल्याकडे जर निर्लेपचं पॅन नसेल तर आपण थोडं तूप जास्त घालून ह्याला व्यवस्थित असं परतवू शकता. आता याचा गोळा तयार झालेला आहे. मी आता जे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत त्याच बाउलमध्ये खजूरही काढून घेते व व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व ड्रायफ्रूट्स खजूरमध्ये एकजीव झाले पाहिजेत व आपल्याला याचा व्यवस्थित असा गोळा बनवता येईल इतपत हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व थंड करून घेऊया.
गरम करायला गेलंच तर आपल्या हाताला चटका लागू शकतो. थोडं त्याच्यामुळं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. आता ह्याच्यामध्ये जे आपण खसखस आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले होते ते याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपला रोल दिसायला आकर्षक दिसेल. अगदी सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा वेलची पावडर घालून घेत आहे. वेलची पावडर घातल्यामुळं आपल्या रोलला छान अशी खमंग चव येते व वासही. आपल्याला जर आवडत असेल तर आपण इथे जायफळही घालू शकता आपल्या आवडीप्रमाणे. मी सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता याचा छान असा गोळा तयार होत आहे. मी आता हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आहे व थोडंसं याच्यातलं बॅटर घेऊन व्यवस्थित असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी इथे चॉपिंग बोर्डचा वापर करत आहे रोल करण्यासाठी. जर आपल्याकडे चॉपिंग बोर्ड नसेल तर आपण ताटामध्ये किंवा बटर पेपरमध्ये व्यवस्थित असा याचा रोल करायचा. आपल्या आवडीप्रमाणे रोल कमी जास्त करू शकता. मी आता छान असा हा रोल करून घेतलेला आहे. म्हणजे थोडेसे पिस्ता आणि खसखस आपले शिल्लक आहेत ते ह्या रोलला व्यवस्थित असे लावून घेऊया. हे चॉपिंग बोर्डवरती पसरवून घ्यायचं व रोल असा गोल गोल फिरवून घ्यायचा, जेणेकरून सर्व बाजूला खसखस व ड्रायफ्रूट्स आपले लागले जातील. मी आता इथे चांदीचा वर्क घेतलेला आहे, तो लावून घेत आहे. अलगद असा लावून घ्यायचा. चांदीचा वर्क लावल्यामुळं रोल अगदी मार्केटमध्ये जसा विकत मिळतो तसा दिसायला छान दिसतो व आकर्षक, व मुलांनाही तितकाच तो खायला आवडतो. मुले असे ड्रायफ्रूट्स खायला बघत नाहीत, मग रोलमध्ये किंवा लाडूमध्ये असे ड्रायफ्रूट्स घालून दिल्यामुळं त्यांना कळत नाही व ते छान खाल्लेही जातात. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आता आपण हा रोल फॉईल पेपरमध्ये गुंडाळून ठेवणार आहोत, जेणेकरून छान असा हा सेट होईल. जर आपल्याकडे फॉईल पेपर नसेल तर आपण इथे बटर पेपर किंवा प्लास्टिक रॅपचाही वापर करू शकता, जेणेकरून हा व्यवस्थित असा सेट होईल. ह्याला आपण आता रॅप करून फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी सेट करण्यासाठी ठेवलेलं होतं. हा आता आपला छान असा सेट झालेला आहे. फॉईल पेपर आपण आता काढून घेऊया. पाहू शकता छान असा आपला हा सेट झालेला आहे. जर शिल्लक राहिलेला चांदीचा वर्क आहे तो मी लावून घेत आहे, जेणेकरून रोल सर्व बाजूंनी दिसायला आकर्षक दिसेल व तितका छानही. बघू शकता अलगद असा हा आपल्याला चांदीचा वर्क लावून घ्यायचा आहे. आपल्या इच्छेप्रमाणे आपण चांदीचा वर्क लावायचा असेल तर लावू शकता, कंपल्सरी नाही आहे. मी आता अलगद असा हा रोल कट करून घेत आहे. पाहू शकता किती छान असा हा व्यवस्थित सेट झालेला आहे. अलगद त्याचे स्लाइस पडतायत अगदी इझिली. आपल्या आवडीप्रमाणे रोलची कट करून घ्यायचा आहे, कमी जास्त स्लाइस करून. बघू शकता छान असा आपला हा कट झालेला आहे. हा रोल 10 ते 15 दिवस आरामात टिकू शकतो, बाहेर काही प्रॉब्लेम नाही व मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, हेल्दी एकदम. पाहू शकता दिसायला तर किती छान दिसत आहे व टेस्टी. कशी वाटली मग आजची रेसिपी? ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.